आजचा व्हिडिओ हा एक रिमाइंडर व्हिडिओ आहे. सध्या कुठल्या कुठल्या विभागात फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. धावता आढावा असणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी sagar hange आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सगळ्यात आधी लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर विभागाची जाहिरात आलेली आहे. एकूण पदं आहेत बेचाळीस. फॉर्म भरण्याची प्रक्रिया आजपासून चालू होते, अर्थात अठरा जानेवारीपासून आणि सोळा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. आता अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे, अर्थात Mahakosh dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला तुम्हाला अर्ज करायचा आहे. पण काळजी करू नका, तुम्ही हा जो व्हिडिओ बघताय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अर्ज करण्याची लिंक पण आपण देत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या छत्रपती संभाजीनगर विभागाच्या जाहिरातीच्या अनुषंगानं मी एक व्हिडिओ सुद्धा घेतलेला आहे. जाहिरात आल्यानंतर या जाहिरातीमध्ये संपूर्ण माहिती मी सांगितलेली आहे या जाहिरातीबाबतची, तेव्हा हा व्हिडिओ एकदा बघा, तुमच्या मनात कुठलीही शंका राहणार नाही. ठीक आहे, आता हा व्हिडिओ बघायचा असेल तर याची सुद्धा लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ठीक आहे, चला पुढे. त्यानंतर लेखा व कोषागार नागपूर विभागाची सुद्धा जाहिरात आलेली आहे. एकूण छप्पन्न पदं आहेत. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे नऊ फेब्रुवारी. अर्ज करण्याची लिंक आणि ही जी जाहिरात आहे ही संपूर्ण मी एक्सप्लेन केलेली आहे, बघा लक्षात घ्या. तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची पण लिंक उपलब्ध आहे, तेव्हा हाही व्हिडिओ एकदा बघा, तुमच्या मनात कुठलीही शंका राहणार नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, लेखा व कोषागार पुणे विभागाची जाहिरात सगळ्यात आधी आलेली होती, लक्षात घ्या. अर्ज करण्याची मुदत त्याची तीस जानेवारीपर्यंत आहे. आता अर्ज करण्याची लिंक आणि ही संपूर्ण जाहिरातीची माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल. या संदर्भात बापू गायकवाड सरांनी व्हिडिओ घेतलेला आहे, अत्यंत सखोलमध्ये सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आहे, तेव्हा हा व्हिडिओ पण एकदा बघा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा, एम I D C भरती दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस ची भरती आहे. पण आता एक नवीन अपडेट एम I D C ने काढलं, अर्थात फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये एस ई बी सी आरक्षण लागू झाल्यामुळे त्यांना एक नवीन अपडेट, नवीन परिपत्रक काढावं लागलं. कारण वयोमर्यादा संपल्यामुळे ज्या उमेदवारांना फॉर्म भरता नव्हता आला अशा विद्यार्थ्यांना एस ई बी सीचं सर्टिफिकेट मिळालं, त्यामुळे मग आता त्याही विद्यार्थ्यांना आरक्षणाचा लाभ घेता यावा म्हणून ज्यांचं वय संपलेलं होतं त्या मुलांना, म्हणजे वयोअधिक ठरलेल्या उमेदवारांना पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आठशे दोन पदं आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस जानेवारी आहे. या संदर्भात मी स्वतः एक व्हिडिओ घेतलेला आहे, हा व्हिडिओ एकदा बघा. या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि अर्ज करण्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्यानंतर पुढे महाराष्ट्रातील वीज निर्मितीमध्ये वीज निर्मिती जो विभाग आहे त्याच्यामध्ये तंत्रज्ञ टेक्निशियन नावाची पोस्ट आहे, त्याच्या आठशे पदं आहेत, लक्षात घ्या. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख एकतीस जानेवारी आहे. फॉर्म भरण्याची लिंक या व्हिडिओमध्येच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि या संदर्भामध्ये योगेश माने सरांनी एक व्हिडिओ घेतला आहे इग्नाइट टेक्निकल या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओची लिंक सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तेव्हा हा एकदा व्हिडिओ बघा, संपूर्ण माहिती त्यांनी सांगितलेली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, महाजनको भरती कालच अपडेट आलेला आहे. एकूण पदं एकशे त्र्याहत्तर आहेत, लक्षात घ्या. आता काल फक्त एक परिपत्रक आलंय की लवकरच जाहिरात येत आहे असं, त्या अनुषंगानं संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. बापू सरांनी व्हिडिओ घेतलेला आहे, हा एकदा व्हिडिओ बघा. या व्हिडिओची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे किंवा इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही गेलात तर सगळेच व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतील. त्यानंतर S B I P O ही सुद्धा भरती चालू आहे, लक्षात घ्या. यासाठी लास्ट डेट आहे एकोणावीस जानेवारी, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो आज आणि उद्या फक्त दोन दिवस, डेट वाढवून दिलेली आहे, लक्षात घ्या, डेट संपलेली होती. तेव्हा S B I P O साठी तुम्ही इच्छुक असाल तर नक्कीच तुम्ही हाही फॉर्म भरू शकतात, लक्षात घ्या. त्यासाठी फॉर्म भरण्याची लिंक आणि अधिक माहितीसाठी लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. इग्नाइट अकॅडमीची सर्वसमावेशक सरळ सेवेची बॅच आहे जी सर्व परीक्षांसाठी उपयुक्त आहे. स्पेशली लेखा व कोशागार संदर्भात तुम्हाला तयारी करायची असेल तर आपली ही एक सेपरेट बॅच आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला हवी असलेली बॅच तुम्ही जॉईन करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या यशामध्ये इग्नाइट अकॅडमीचं नक्कीच खूप महत्त्वाचं रोल या ठिकाणी असणार आहे, कारण आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांच्या यशामध्ये इग्नाइट अकॅडमीची खूप महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. तेव्हा आपल्याला हवी असलेली बॅच आपण इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या परीक्षांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा.